या डोळ्याचं झालं बाई ऑपरेशन, आम्हाला काही दिसत नाही. तू आम्हाला दाखवत दिवसा चांदण्या. सकाळीच कारले तोडायचं आलं आहे का? हो हो, सक्सेस झालं तुझे ऑपरेशन म्हटलं, माहीत आहे का? हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि आज सकाळी सकाळी चालू आहे कारले तोड्याचा कार्यक्रम.
पावभर कारले निघले ना. तो म्हणे माझी दोन तीन दिवसात भाजीच होते वहिनी मस्त.
<laughs> तो म्हणत असेल की नाही, हिनं जाऊन सांगितलं घरी.
वीस रुपये पाव देतात ना. पण सांगते लोकांना अस्सं कारलं आहे अस्सं.
हा, कारल्याची भाजी आहे का मग आता?
हम्म. नाही, ताकपुरी आणली.
मग नाही, मग कारला बी कर.
संध्याकाळी करू ना कारलं. हो.
संध्याकाळी नाही, मला नाही आवडत ते ताकपुडी चाकपुडी. निरा जीव मारणं लावलं तुम्ही मले.
मरू नको हो बाई, तयार राह.
तयारच राहतो तुमच्या छात्यावर,
हो, तयार राहायची बोक्यासारखी.
तुमच्या छात्यावर मुंग देतो मी. आणि दादा कुठे चालले काय माहीत. दादानं सकाळीच लावली दाढी करणं घरच्या घरीच मस्त. आणि वातावरण पाहून घ्या, आजचं मस्त ऊन तपू राहिलं. काल बी मस्त ऊन तपलं, सूर्यनारायण एकदम चमकू राहिले. काय घेऊन चालली माय कुठे तू?
पन्नी नेऊन टाक,
आ
पन्नी नेऊन टाकतो, तशी दिसते बाया पाहतात बशी.
कायची पन्नी? कोण्या मुहूर्तावर? हा
आम्हाला मूर्त नाही पाहिजे बाई, वासाला धुतले कधी.
वाकाय बी वास आला की धुतले.
हम्म. हो.
तर चला मग, झाली माझी आंघोळ आता. आणि आईचं चालू आहे लसण बिसन काढणं हेल्पर म्हणून. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक. कारलं बिरलं कापून ठेवलं आहे ना, मिठात टाकून ठेवलं. आता बनणार आहे कारलं आणि बेसनाचा काहीतरी प्रकार मी तुम्हाला दाखवतोस. आणि आता झाला माझा चहा घ्यायचा टाईम. सकाळीच आईनं लावले कारले तोडायले, तोडले, जे दिसले नाही ते आईनं तोडले. चला मग या तुम्ही बी चाय घ्यायला. बेसनाची रेसिपी समजली आपल्याला आता. हे चालू आहे ताक घोटणं कुडीचं. गावात असून आम्हाला कुडीचंच ताक खावं लागते, कारण आता लोकांच्या म्हशी बकऱ्या ढोरं वागवणं जीवार येतात, मोबाईलवरच तर पाहणं जीवार येतात, तर वागवायला किती जीवार येत असतील पहा मग आता. बेसन कढी. आणि मला धुवायचे आता कपडे आणि भांडे. ओहो, कपडे राहिले धुवायचे, भांडे राहिले घासायचे, बाकी झालं मग सगळं.
आज धंदा म्हणजे ऊन असलं की धंदा असा पटापट उरकते. इकडे कपडे बी झाले धुवून, चादर चुद्र जे राहिले होते ते आज धुवून घेतले दसऱ्याच्या पहिले. म्हणजे दसऱ्याचा सारा पसारा झाला. आता गोदड्या तर धुतल्या, आता ते दोन दिवस व्हायला नाही. आता हे चादर धुतले, ऊन तर पुरायला मस्त. तर चला मग एवढे कपडे घेतो धुवून, मग बकऱ्याचंही करावं लागते. आणखी आज मेहंदी लावा लागते केसायले. आई घरी ये बरं, काही पाहिलं की तुला आवाजच द्यावा लागते बाहेर. हे पा गेल्या सगळ्या बकऱ्या, आता झाडझूड करतो. सगळे काम धाम पडले आणि आमची आई जाते बाहेर, तर बाहेरचीच होते.
काम धाम पडले आणि ऑटो या गेल्यावर मग काही जाशील नाही तू.
काही आज नाही जात मी, आज मी मेहंदी लावतो. तेवढी मेहंदी भिजून दे बरं, मग कपडे धुवा लागत नाही. कपडे धुतले की मग त्याले ते लागते कलर सगळा. ते तर का
हो.
भिजव मग ते एका कटोरीत मस्त मेहंदी. मी त्यांना लोक एवढं झाडून घेतो आणि कपडे धुतो मग. हा मग आता आई देते मेहंदी भिजून. भिजून ठेवली की जराशी मुरते ते. हे हे इकडे आहेत ग भांडे. जास्त पतली नको भिजवा, जास्त पतली भिजवली की मग लय बघाय बघायते ते इकडे तिकडे. आईले दिलं मेहंदी भिजवायला भिडून. आता
हो, आई आहेत मालगाडी.
<laughs> हे मेहंदी भिजवतो भिजवते आई एकदम मस्त. निशा मेहंदी आहे लाल, त्याच्यात काहीच नाही टाकत मी, तशीच लावतो फक्त भिजवून. आई मेहंदी भिजवे लोक, मी करतो आता झाडझूड सगळी. अजून जेवायचंही राहिलं, पोटात कावडे अळलावून राहिले काव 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 काव. पण या वातावरणाच्या ना मेहंदी राहिली केसाला लावायची आणि सगळंच. आज मस्त ऊन तर पुरायला, तर मग घेतो आज लावून. पण दसऱ्याले ओके. मग किती मस्त ऊन तर पुरायला. आता लोक सगळं पाणीच होतं, सगळे कामं राहिले आणि सगळं हे राहिलं. आज घेतो मस्त मेहंदी लावून. तो आता कलर येऊ का नाही येऊ केसायले काहीच घेणं देणं नाही, लावणं आहे म्हणजे लावणं आहे. मेहंदी भिजवायच्या बदल्यात शेण काढायला लागते का बाहेरचं?
हो, काढलं तसलंच राहिलं, तसलं झालं होतं तिकडलं काढलं.
कुठलं इकडं राहिलं का गेट जवळ, गेट समोरचं.
गेट जोडतं राहिलं.
बकऱ्याची झाडझूड काय हो, बात करतो मी बकऱ्याची झाडझूड. झाडणं हाती घेतलं की समजा झाली झाडझूड बकऱ्याची. पण आता मेहंदीच्या मेहंदी भिजवायच्या बदल्यात मला काढा लागते शेण बाहेरचं.
चला आता बाईचं शेण काढायला, बाहेरचे ढोरं गेले वावरात तर आईनं बरोबर तिकडलं दोन बैलाचं काढलं आणि इकडच्या बैलाचं राहिलं काढायचं शेण आणि झाडून बदला तर फेडून द्यास लागेल ना आईचा. राहू दे ना ते तत्तीस नाही तत्तीस ठेवलं तर बा ते.
काही नाही ग, दारी नाही पाहिजे गया.
अव ते खोड उघडे पडतात ना मग
काही नाही काही.
बरोबर हगामाच्या टायमात मग लोकांच्या घरी नाही नेतात बरं.
नाही दे, नाही देत.
शेणही काढून दिलं आईने आणि झाडूनही काढून दिलं. आता तू डबल हातच नको लावू. आता पेट पूजा जराशी जराशी म्हणजे बरीच जेवढी असते आपली रोज तेवढी दोन पोळ्या. तर आता पहिले पेट पूजा, मग नंतर बघू काय आहे. तर आईनं मेहंदी भिजून ठेवली मस्त. भूक लय लागली आज, काहून काय माहीत, असं ऊन तपलं की लयच जास्त भूक लागते मला. आणि बद्दल असलं पाण्याचं वातावरण की भूक लागत नाही. हे वातावरण काय आहे काय माहीत, समजायला मार्ग नाही. तर या मग जेवायला, जेवायला तर माहीत आहे तुम्हाला आज काय आहे. तर आज आहे कढी आणि कारला, बस याच्याशिवाय काही नाही. हिरव्या मिरचीचा ठेचा, निंबू लागला तर निंबू, कारण की बाजारातही भाजीपाला नाही आणि वावरातही कोणी जात नाही. काही काटाकुटा आणला भाजीले तर उरकले आता आपले काम. चला मग झाले उरकले आता माय काम. आणि ते किती वाजता, दोन वाजता. आणि आता दोन वाजता लावणार आम्ही मेहंदी. सांगा हे मेहंदी कधी वाई आणि कधी इले धुमी, काय करू. त्यासाठी टी शर्ट आहे बदललं, जुनं घातलं टी शर्ट म्हणजे डाग बीग लागायचं काम नाही आपल्या मेहंदीले. तर आज चला आज करू आपल्या जीवाची थोडीशी काळजी. आणि तसंही माझ्या डोकं जास्त गरम चालते, मेहंदी लावल्यावर जरासं थंड पडीन तर पडीन. तर चला मग आता मी लावतो मेहंदी स्वतःच हाताने, आणि लावल्यावर तुम्हाला दाखवतो कशी लावली, सांगा तुम्ही. लावली मा हातानं, हे पहा हात माये लाल जरद झाले जसे. टिंग टिंग. तर आता तुम्ही आता हे झाली मेहंदी लावून, आता हे काही सोकते आणि काही नाही. आणि तुम्हाला कशी दाखव आता, तर उद्या दाखवीन मी, कारण की आता अर्ध्या रात लोक काही या मेहंदीले सुट्टी नाही सुक वाळल्याशिवाय, कारण वर्षातून एकच बार मेहंदी लावतो मी, ते बी याच टायमाले. ना आता वावरातले कामं चालू होतील तर डोक्याला जरासा थंडावा पाहिजे म्हणून लावली आज मी मेहंदी. तर कशी वाटली मेहंदी, कशी लावली मी घरच्या घरी मा हातानं, कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.